मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. मंडळी, आपण गेल्या 3 आठवड्यापूर्वी औंध येथील प्रगतशील शेतकरी यांनी ट्रॅक्टरला लोखंडी चाक लावून मशागतीसाठी वेगळं जुगाड बनवल्याचं आपण पाहिलं आहे. अशाच प्रकारे सातारा जिल्ह्यातील नागठाणे येथील निवृत्त फौजी कृष्णा साळुंके हे गेली 6 वर्ष झाली आपल्या शिवारात आल्याची लागवड शेती करत आहेत. शेतामध्ये आल्याचं भरघोस उत्पादन मिळवणारा हा पूर्वेकडील भाग पाऊसकाळ सुट्टी देत नसल्यानं चिखलमय भागात मशागत करताना अनेक अडचणीला सामोरे जावे लागतंय. परंतु आले पिकांची लागवड करणं गरजेचं आहे. अशातच 1.5 वर्षांपूर्वी बारामती कृषी प्रदर्शनात साळुंके यांना ट्रॅक्टरच्या लोखंडी चाकाचं जुगाड दिसलं. कृष्णा साळुंके यांनी विचार केला, हे चाकाचं जुगाड आपल्या शिवारात चालेल का? अशातच गेल्या 1.5 वर्षांपासून ट्रॅक्टरला लोखंडी चाकाचं जुगाड बसवलं. अवजार एक आणि शेतीचं काम अनेक असे हे लोखंडी चाकाचे जुगाड काम करतंय असा एक प्रकारे त्यांना चांगला अनुभव आला. नागठाणे भागात जास्त करून आले आणि ऊस पिकाकडे शेतकऱ्यांचा जास्त करून कल दिसत आहे. आभाळामुळे आणि पावसामुळे होणारं नुकसान या ट्रॅक्टर जुगाडामुळे टाळता येते असं येथील शेतकऱ्यांचं मत आहे. आले पिकाला जी भर द्यावी लागत होती तशीच मनाजोगी भर या ट्रॅक्टर यंत्रानं देता येत आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी समाधानी आहे. हे ट्रॅक्टरच्या लोखंडी चाकाचं जुगाड शेतकऱ्यांना एक प्रकारे वरदान म्हणावं लागेल. 2 पैसे मजुरीने कमी असणारे हे जुगाड एका तासामध्ये शेतात अडचणीच्या ठिकाणी 30 गुंठ्यांचं काम करत आहे. निवृत्त फौजी कृष्णा साळुंके यांनी या ट्रॅक्टरच्या लोखंडी चाकाचा शेतात वापर करून अनुभव घेतल्यानंतर स्वतःचं वर्कशॉप सुरू केलंय आणि जिल्ह्यात 6 ते 7 ट्रॅक्टरला त्यांनी यंत्रसामुग्री पुरवली आहे. 20 वर्षांच्या मुलांपासून 65 वर्षांचे शेतकरी या ट्रॅक्टरवर शेतीची कामं आरामशीर करू शकतात. एकंदरीत संपूर्ण काळवडी जमिनीत चांगल्या प्रकारे भर बसली जात आहे असा शेतकऱ्यांचा ठाम अनुभव आहे. या चाकाच्या जुगाडानं रानात जास्त तुडवा होत नाही, रोपांचं पिकांचे कसलंही नुकसान होत नाही. अशा तऱ्हेनं मंडळी नागठाणे शिवारातील शेतकरी या जुगाडाबद्दल समाधान व्यक्त करतायत. पाहुयात मायभूमी न्यूज ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत नागठाणे येथे, सातारा जिल्ह्यातील नागठाणे हायवेलाच आहे हे गाव लागते, अंगापूर आणि इकडे नागठाणे. तर हे शिवार चाहूर शिवार आहे. आता इथे एक ट्रॅक्टरचा जुगाड गेली किती एक वर्ष झालं का?
2 वर्ष.
2 वर्ष झाली. 2 वर्ष झाली आणि ट्रॅक्टर जुगाडचा आणि अति इथे शेतकरी खुश आहेत आणि चांगल्या पद्धतीने हे काम करत आहे. कुठलंही त्यांचं भर घालताना काय नुकसान होत नाही, काय नाही. आणि ते खरंच म्हणजे ह्याच्यापासून म्हणजे माध्यमापासून लांबच राहिले होते आणि त्यांना ज्यावेळी आपलं हे संपर्क मिळाला त्यावेळी त्यांनी आता आपल्याला इथं बोलवले आहे. तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत.
काय सांगाल तुम्ही, बोला.
नमस्कार, मी कृष्णा जगन्नाथ साळुंके, नागठाणे. मी एक रिटायर पर्सन आहे, आर्मी पर्सन.
येस.
आणि गेले 6 वर्ष मी रिटायरनंतर हा व्यवसाय सुरू केला. कशाचा?
अच्छा.
अद्रकीचा, जे आमच्या नागठाणे गावातलं सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे.
हां. अच्छा.
ह्या पिकासाठी लागणाऱ्या गोष्टी सगळ्यात म्हणजे त्याची आंतरमशागत.
आंतरमशागत.
आंतरमशागतीसाठी मी 9 HP tractor घेतला.
हां.
9 HP tractor घेतल्यानंतर एक 2-3 वर्ष मी स्वतःच करत करत मला माझा व्यवसाय वाढायला लागला.
अच्छा.
एकाचे 2 केल्या बारक्या मशीनी, परंतु त्याला जे लागणारं तुमचं मनुष्यबळ आहे, मनुष्यबळ, त्याच्याबरोबर वातावरण, ह्या गोष्टींचा समतोल राखता राखता मला एक नवीन संकल्पना सुचली की नाही, हे लहान मशीन जर पाऊस वगैरे पडला तर ह्याच्यामध्ये काम करणार का?
हां. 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 हां.
ह्या समस्याला मी स्वतः ज्यावेळेस समोर म्हणजे सामोरं जायला लागलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की नाही, एवढ्या कॉस्टली जे आले हे पीक अक्षी साधारण नाही म्हटलं तरी 100-125 रुपये किलोनं मार्केटचा दर आहे त्याचा.
हां. हां. अच्छा. हां.
आणि एवढं कॉस्टली पिकाला लागणारा खर्च एकरी सरासरी 2 ते 2.5 लाख रुपये खर्च आहे.
हां. अच्छा.
मग हे सगळं करत असताना शेतकरी किंवा नागठाणच्या गावातले किंवा आमच्या पंचकृषी शेतकरी ह्यांच्याकडून मला थोड्याशा म्हणजे त्यांचे जे कमेंट्स आहेत की बाबा ह्याच्यामध्ये अजून काय व्यवस्थित होऊ शकतं का, जसं की 9 इंचाचा पाट पाहिजे त्यांना, कारण हे जे 3 कोटीचे लागण आहे, जसे आमचे नलवडे सर आहेत, त्यांचं आत्ता 1.5 एकर क्षेत्र जिथं तुम्ही उभा आहात त्यांच्या क्षेत्रात उभा असताना त्यांना ही समस्या यावर्षी पण भेडसावली की पावसानं सुट्टी दिली नाही, बरं लागवड करणं गरजेचं आहे.
हां. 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 अच्छा. हां. हां. हां.
ह्या गोष्टी करत असताना की त्यांनी लहान ट्रॅक्टर पण आणून बघितले, परंतु 9 HPचे ट्रॅक्टर, 13 HPचे ट्रॅक्टर, 13 HP ट्रॅक्टरचा जो पाट आहे तो कमीत कमी 15 ते 16 इंचाचा आहे, जो 3 कोटी लागवडीसाठी सक्सेस नाही.
अच्छा. बरं. हां.
9 इंचाचा पाट 9 HP ट्रॅक्टरला आत्ता जे हाय या स्थितीत अजिबात चालत नाही.
बरं.
मग गेल्या 1.5 वर्षापासून जे आम्ही ह्या ट्रॅक्टरला जुगाड केले, हा फार्माट्रॅकचा 30 HP tractor आहे, सर्व तो एकदम सगळ्या बाजूने एकदम सक्षम.
हां. बरं. 30 HPचं. हां.
ह्याला आम्ही आमचे सहकारी मित्र शिंदे साहेब, आम्ही दोघांनी बारामतीच्या प्रदर्शनामध्ये हे ज्यावेळेस चाकं बघितली त्यावेळेस बारामती प्रदर्शनात, तर त्यावेळेस आम्ही संकल्पना काय सुचवली की बाबा हे चाकं आपल्याला आपल्या जिल्ह्यात कुठं उपयोगी पडतील, जसं की विदर्भ साईडला कोळपणी फवारणी यासाठी चालतात, पण आपलं क्षेत्र काय सातारा जिल्ह्यातलं ऊस, हे अद्रक, बटाटा, हळद, तर मेन नागठाण भागात अद्रक आणि ऊसच आहे.
हां. अच्छा. बारामती प्रदर्शनात. ओके. ओके. बोला. हां. राईट. हां.
मग ह्याच्यावरती काय करता येईल, तर आमचे जे सहकारी मित्र आहेत संभाजीनगरचे, कन्नडचे हरीश देवशर म्हणून, त्यांच्या संकल्पनेतून आम्ही हा पाठीमागचा रोटर तयार केला.
हां. हां. रोटर तयार केला पाठीमागचा.
हा रोटर तयार केला की तो रोटर म्हणजे एक अवजार ते 5 ते 6 ठिकाणी काम करतंय.
बरं. हां. अच्छा.
आज 7 लाखाचा ट्रॅक्टर, त्याच्या मागं 10 लाखाचे अवजार घ्यायला लागतात.
बरं. बरं.
म्हणजे शेतकऱ्याचं ते आम्ही जो वेळ किंवा तो खर्च कमी केला, अवजार एक आणि कामे अनेक, हे संकल्पना पूर्णपणे आम्ही आता शेतकऱ्यांच्या म्हणजे मनात उतरवलेली आहे.
हां. हां.
आणि आमचे जे ग्राहक आहेत किंवा आमचे जे शेतकरी आहेत ते पूर्णपणे आपल्या संकल्पनेसाठी एकदम समाधानी.
हां. आता एक सांगा, ते काय म्हणजे तुम्ही आता गेली वर्ष झालं, एक दीड वर्ष झालं करताय, काय अनुभव आला काय म्हणजे, आणि शेतकऱ्याकडून काय प्रतिक्रिया येतात, कसं काम होतंय, कुठल्या पद्धतीने होतंय?
आता ज्यावेळेस आम्ही ह्याची स्टार्टिंग आमच्या शेतात सुरू केली आणि सुरू करत असताना ज्या काही त्रुटी होत्या त्या आपण आपल्या शेतात पूर्ण केल्या आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या आम्ही शेतात जायला लागलो त्यावेळेस जे शेतकऱ्यांकडून छोट्या मोठ्या काय जे होत्या त्रुटी त्या पूर्ण करून आता जे आमचं हे मशीन आहे पूर्णपणे सक्षम आहे.
हां. पूर्ण केल्या. हां. हां, तुरी. हां. बर.
जे तुम्ही 9 HPच्या 13 HPच्या पॉवर विडरनं दिवसाला तुम्हाला जास्तीत जास्त 2 ते 2.5 एकर क्षेत्र होत होतं.
हां. हां.
आज ह्या ट्रॅक्टरच्या मार्फत आम्ही ऊस आणि आलं दिवसाला 10 एकर काढतोय.
राईट.
म्हणजे कमी वेळेत जास्तीत जास्त काम आणि वर आणखीन आबाळामुळं किंवा पावसामुळं जे होणार नुकसान आहे ते ह्या मशीनमुळे टाळता येत आहे.
हां. अच्छा. काय सांगाल आता तुमच्या शेतात हा हे भर घालायचं काम चालू आहे, आल्याला भर घालायचं, तर काय सांगाल तुम्ही?
बरोबर. नमस्कार, मी संजय शामराव नलवडे.
हां.
हे क्षेत्र माझं आहे आणि या क्षेत्रामध्ये यावर्षी पावसानं अचानकपणे जो जोर सुरू केला 14 मेपासूनच, त्या 14 मेपासूनच अचानकपणे पाऊस, त्यामुळे ह्याची मशागत आम्हाला नीट करता आलेली नव्हती.
अच्छा. 14 मेपासून. अच्छा.
पण तरीसुद्धा हे एक आमचं पैसे देणारं पीक आहे, ते आमच्या शेतात असलंच पाहिजे हे बघून आम्ही ह्याची लागण केली.
हां. हां. अच्छा.
मात्र पुन्हा ह्याला जी भर दिली पाहिजे आल्यासारख्या पिकाला, ती भरच आम्हाला देता येत नव्हती.
हां. बर.
मी अनेक दिवस झालं याच्यासाठी ट्राय करत होतो, वरचीवर पाऊस पडतोय त्यामुळं.
हां.
मग मी जी आत्ताच साळुंकेनी सांगितलं त्या पद्धतीनं 9 HPची जी मशीन आहे त्या छोट्या, की ज्याचा पाट 9 इंच रुंदीचा असतो, 9 ते 10 इंच, कारण माझी ही 3 तुकड्याची लागण आहे बेडवर, त्यामुळं त्याचा पाट छोटा असला पाहिजे.
हां. हं. अच्छा. हां. हं.
पाट जर मोठा जर असेल तर पुन्हा नंतर तो माल ज्यावेळेला मोठा होतोय त्यावेळेला तो उघडा पडतो. तो उघडा पडू नये म्हणून पाट आतला छोटा असला पाहिजे.
अच्छा. हां.
मी छोटं मशीन वापरलं, मी कालपासून याचा ट्राय करतोय.
हां.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2 मशीन परत गेल्या.
काय सांगताय?
हा, कारण इथं त्यांना ते पेलं ना, ते मशीनच चालू शकत नाही याच्यावर.
बर.
मग मी परत विचार केला आणि साळुंकेंशी बी बोललो आणि त्यांचं मशीन आणलं.
हां.
अतिशय उत्तम माफक असा 9 इंच रुंदीचाच आणि पाहिजे अशी सुंदरशी भर याच्यातून मिळते.
हां.
त्यामुळं माझा खुरपणीचा खर्च वाचलेला आहे आता याच्यात.
अच्छा.
त्यानंतर मी जी खतं दिलेली आहेत याला, ती मला मुजवण्याचं काम माझं सोपं झालेलं आहे आणि अतिशय उत्तम काम या प्रकारे होते.
हां. हां.
खरं ही जी जुगाड आहे ते म्हणतायत खरं, पण हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं वरदायी आहे, कारण शेतकऱ्याला याचा निश्चितच चांगला फायदा आहे.
हां. हां. अच्छा. हां.
टायर खूप त्याचे अरुंद आहेत किंवा तिची चाकं आहेत ती खूप अरुंद आहेत, शेतात पिकाचं कसलंही नुकसान होत नाही आणि थोडक्या जागेत ते वळते पाहिजे असं तसं, आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी निश्चितच याचा जास्तीत जास्त वापर करावा.
हां. अच्छा. हां.
आणि दुसरी एक बाब अशी आहे की त्यांना काम जास्त मिळते आणि एका दिवसात काम जास्त होते, त्यामुळे इतरांपेक्षा 2 पैसे ते मजुरीनं स्वस्त आहेत आम्हाला, त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच हे फायद्याचं आहे.
अच्छा. हां. अच्छा.
अच्छा, मला सांगा एक तासात किती करते काम?
माझ्या माहितीनं एक तासामध्ये हे 20 ते 25, 25 एक गुंठ, 30 एक गुंठ क्षेत्र एका तासामध्ये काढते घातीवर. अगदी आज आता घात नाही तर वातावरण तुमच्या जर आपण बघितलं तर ढगाळ वातावरण आहे, थोडा पाऊस आहे, रान दाटकं आहे, तरीसुद्धा माझं एवढं हे जे क्षेत्र आहे, 1.5 एकराचं एक क्षेत्र आहे, ते किती आत्ता एक तासापूर्वी सुरू केलं आहे, आत्ता एक तो 15-20 मिनटात हे संपून जाईल.
अच्छा, हां. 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 म्हणजे इतर चालू ट्रॅक्टरपेक्षा ही किती वेळात काम करते दिवसाचं?
अहो, आपण जर बघितलं भर मारण्याच्या संदर्भानं जर आपण बघितलं तर त्याच्या 1/4 वेळेत याचं काम पूर्ण होतंय.
हां. हां. 1-4 तास. काय सांगताय?
1/4 वेळेत.
अच्छा.
हो.
बरं, आता काय सांगाल शेवटी?
माझं शेतकऱ्यांना किंवा शेतकरी बांधवांना एवढंच विनंती आहे की हे जे आम्ही जे काय जुगाड बनवलं आहे, तर हे जुगाड नसून सरांनी सांगितले वरदान आहे.
हां. अच्छा. हां.
आणि हे आत्ता सातारा जिल्ह्यात आमच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीतून आम्ही 13 रोटर आणि हे चाकाचं असं 13 ट्रॅक्टरांना आम्ही वेगवेगळ्या तालुक्यात वितरण केलं आहे.
हां. हां. अच्छा.
त्याच्याबरोबर ऑल महाराष्ट्रात जवळजवळ 60 ते 65 आमची रोटर वितरक झालेत.
अच्छा.
तर A to Z सगळ्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत ह्या मशीनचा ड्रॉबॅक झिरो आहे बिलकुल.
बरं.
आणि प्लस पॉईंट म्हणाल तर एक नंबर.
आता तुम्ही मगाशी मला मला सांगितलं की तुमचे सातारामध्ये तुम्ही जर कुठं माहुलीपाशी कुठंतरी तुमचं वर्कशॉप आहे आणि तिथं तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करताय.
हां, हो.
किती वर्ष झाले तिथं तुम्ही मॅन्युफॅक्चर करताय?
एक 1.5 वर्षापासून ज्यावेळेस ह्या संकल्पनेत आम्ही उतरलो त्यावेळेस आमचे जे सहकारी मित्र कन्नडचे आहेत, पहिल्यांदा आम्ही त्यांच्यापाशी सगळं सुरू करत होतो.
अच्छा. अच्छा. कन्नडचे. सुरू कर.
त्याच्यानंतर जशी मागणी वाढत गेली त्या हिशोबानुसार आम्ही आता इथं माहुलीला आम्ही आमच्या वर्कशॉपला चालू केले.
हां, हां. अच्छा. वर्कशॉप चालू केल्यापासून किती तुम्ही म्हणजे असे प्रॉडक्शन बाहेर किती शेतकऱ्यांनी दिले प्रॉडक्शन?
आमचं वर्कशॉप सुरू झाल्यापासून आमचे 6 ते 7 मशीन सातारा जिल्ह्यात आतापर्यंत गेलेत.
म्हणजे 6 ते 7 मशीन तुम्ही शेतकऱ्यांना दिलेले आहेत.
हो हो.
अच्छा.
नमस्कार, मी माणिकराव शिंदे.
हां.
मी राहायला साताऱ्यातच आहे. साळुंके आमचे मित्र, एक विचार शेतीशी नाळ या दृष्टीनं आमची चांगली मैत्री झाली.
हां.
त्यांचं कष्ट पाहिलं, त्या छोट्या पॉवर विडर आणि त्या छोट्या ट्रॅक्टरवरती काम करायचे, बंधूंनाच बरोबर घ्यायचे आणि दिवसभर घाम गाळायचे, 2-3 एकर काढायचे आणि थकलेले असायचे, संध्याकाळ आले की झोपायचे.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
मग मी म्हटलं याच्यावर आपण थोडा विचार केला आणि ॲडव्हान्स काय टेक्नॉलॉजी मिळते का पाहूया.
हां.
इकडे तिकडे शोध घेतला, बारामतीला आम्हाला चाकं मिळालीत.
हां.
म्हटलं ही चाकं आपल्याला भरीसाठी चांगली कामाला येणार आहेत आणि एका रोटरवर तर काय जमणार नाही, म्हणून डबल रोटर आपण करूया, थोडी पॉवरवाला ट्रॅक्टर लावूया आणि असं करूया.
हां.
ह्या दृष्टीनं ह्यात आम्ही उतरलो.
हां.
त्यांनाही त्याची आवड असल्यामुळे त्यांचाही चांगला सपोर्ट मिळाला.
हां.
त्यांना स्वतः मशीन घेतलं आणि चालू केलं, तर चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला.
हां.
याच्यामध्ये मल्टीपर्पज आम्ही त्याचा वापर चालू केला. सुरुवातीला आल्यावर आम्ही विचार केला, आल्याचं सक्सेस झाल्यानंतर ऊसामध्ये गेलो, ऊसातला शाफ्ट तयार केला, त्याच्यावर आम्ही सक्सेस केलं. हळदीचं केलं, स्ट्रॉबेरीचं केलं, पुन्हा गुलछडीचं सगळे बेड आम्ही तयार करतो आहे. त्यांना काय होतं आहे, शेतकऱ्याची खुरपणी वाचते, खत टाकायचं वाचते, ह्या बऱ्याच गोष्टी ह्यानं वाचत आहेत.
अच्छा. हां.
त्यामुळे आम्ही जास्त जोमाने ह्यामध्ये काम करायला लागलो आहे. आमचं आता ह्याला माऊली कृषी उद्योग म्हणून आमचं बोरगावमध्ये शॉप चालू आहे.
अच्छा.
तिथं आमचे सर्व कस्टमर येतात, तिथं भेटी देतात आणि त्याच्यावर आमचे ठरवतात काय कोणतं मशीन घ्यायचं किंवा कसं घ्यायचं किंवा कोणत्या ट्रॅक्टरला घ्यायचं.
हां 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 हां. अच्छा.
त्याच्यासाठी आम्हाला विचारतात की बाबा कोणता ट्रॅक्टर लागेल, तर आम्ही सुचवतो 24 HPपासून 60 HPपर्यंतचा कोणताही ट्रॅक्टर याला सक्सेस आहे.
अच्छा. शेतकऱ्याबरोबर पोचलं नाही तर एक शेतकऱ्यांना काय संदेश द्याल आणि तुमच्यापर्यंत शेतकरी कसे पोचतील, म्हणजे काय एक संदेश द्याल, म्हणजे कसं काम करतं, किती वेळात करतं आहे?
मी शेतकरी बांधवांना आव्हान करतो की तुम्ही ह्या जुगाडाचा पुरेपूर उपयोग करावा. आत्ता माझ्यापाशी एक 22 ते 23 ट्रॅक्टरचा चाकजोड आहे आणि 8 ते 10 माझे रोटर आत्ता बिलकुल वितरकसाठी तयार आहेत. तर जास्तीत जास्त जो नवीन जे तरुण पिढी आहे त्यांनी ह्या जे साधन आहे, ट्रॅक्टर आहे किंवा पाठीमागची चाकं आहेत, रोटर आहे, ह्याचा तुम्ही व्यवसाय म्हणून जर उपयोगात आणला तर शेतकरी बांधवांचा तर फायदा आहेच आहे. परंतु तुम्हाला जे आजकाल MIDC जाऊन 8 आणि 10 हजारावर जे तुम्ही काम करताय, म्हणजे स्वतःची एवढी जमीन असून किंवा स्वतःपाशी एवढा इन्कम स्रोत असून तुम्ही दुसऱ्याची घरं भरताय, तर माझं मत आहे की तुम्ही हे काय करण्यापेक्षा असं पैसे गुंतवा तुम्ही आणि ह्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देतो.
काय?
कारण ह्या म्हणजे ट्रॅक्टर आणि ह्या अवजारातून आमचे ग्राहक पुसेसावळीचे, ज्यांचं वय आत्ता 65 आहे, त्यांनी माझ्यापाशी असाच येऊन संकल्पना केली की अहो माझ्यापाशी बारका पॉवर विडर आहे, मी दिवसातून एक 2 एक एकर करतोय, पण माझ्या वयानुसार 1 वर्ष ते 2 वर्ष मी करू शकतो. तेव्हा त्यांना मी सुचवलं की तुम्ही काय करा, मी सांगतो ही संकल्पना वापरा. तर त्यांनी मी सांगस्तोवर ही संकल्पने ते उतरले आणि ते आत्ता एवढे समाधानी आहेत की त्यांच्या समाधानातून आम्हाला एवढंच म्हणजे सांगायचं आहे की नवीन 22 वर्षाच्या तरुणापासून 65 वर्षाच्या म्हणजे वयोवृद्ध किंवा शेतकरी ह्या संकल्पनेला पूर्णपणे जागृत आहेत.
अच्छा. आता तुम्ही आत्ता म्हणाला की पुष्कळेला एक तुम्ही असं एक दिलं आहे प्रॉडक्ट आणि त्यांचं वय तुम्ही म्हणला किती वय आहे शेतकऱ्याचं?
हां, आता पुष्सावळीला आम्ही या 65 आहे.
65 वर्ष, तरीसुद्धा ते ह्याच्यावर ट्रॅक्टरवरती या जुगाडवरती काम करतात. काय सांगाल त्यांच्याविषयी दोन शब्द?
काय होतं, गेल्या महिन्यातच आम्ही त्यांना 65 वर्षाचे कदम म्हणून आहेत पुसेसावळीचे आमचे ग्राहक, शेतकरीच आहेत ते, त्यांनी पॉवर विडर घेतला होता, परंतु ते पॉवर विडर रिस्क फार होती त्यामध्ये, म्हणजे पाय सापडण्याची किंवा अपघात होण्याची शक्यता जास्त होती.
हां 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 हां. राईट.
तर ते त्यांना आमची संकल्पना बघितल्यानंतर ते म्हटले मला हे काही झालं तरी घ्यायचं आहे.
बरं.
नवीन ट्रॅक्टर, नवीन यंत्रणा सर्व घेऊन ते आज रानात काम करतात.
हं,
वयाच्या 65व्या वर्षीसुद्धा जे साळुंकेत या तरुण वयात दोघं भाऊ मिळून करत होते ते काम आता हे एकटे करतायत.
हं, हं. बरं.
त्यामुळे ते फार समाधानी झालेत की मी आता ह्या वयात एवढे पैसे कमवतोय, भरपूर माझी समाधानी आहे.
अच्छा.
काय सांगाल आता तुमच्या शेतात आता हे तुम्ही भर घालायचं काम चालू आहे या ट्रॅक्टरवर?
हां, आपल्या ह्या शेतामध्ये हे जे भर घालायचं मशीन जे आणलेलं आहे ते कारण का आपल्या शेतामधनं काल दोन वेळा दोन छोट्या जी मशीन होत्या त्या माघारी गेल्या, कारण का त्यांच्या ताकदीच्या पुढे हे काय रान तुटायलाच मार्ग आहे ना, प्युअर काळवट जमीन आहे.
हां हां, बरं, अच्छा,
आणि या ट्रॅक्टरनं एक नंबर भर बसली जाते आहे.
हां,
तीन तुकड्याची लागण जरी असली तरी असा बेड काय मोठा फाटला जात नाही किंवा तुटला जात नाही.
त्या ट्रॅक्टरच्या म्हणण्यापेक्षा एक चाकाचं जे जुगाड आहे, म्हणजे एक तोडावा होत नाही.
चाकाचं जुगाड आहे ते, चाकाचं जुगाड छोटं
हां हां, राईट, छोटं असल्यामुळं
असल्यामुळं ते बरोबर पाटातून चालतंय, तुडवा होत नाही, लुस्कान होत नाही, काही नाही, बिलकुल नाही, रोपणला वगैरे धक्का लागत नाही काय.
आणि तोडवा होत नाही, त्याच्या मोठ्या टायराचा काही विषय नाही, रोपं वगैरे काय नुकसान होत नाही, धक्का लागत नाही. ओके. तर अशा तऱ्हेने मंडळी आपण नागठाणे चाहूर शिवारात आलो आहे आणि शेतकऱ्यांचं काम चांगलं चाललेलं आहे. आणि ते या प्रॉडक्शनचे जे चाकाचं प्रॉडक्शन हे करतात ते बी आपले मालक त्यांनी चांगली आपल्याला माहिती दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.